नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने पेण शहरासह पेण तालुक्यातील गणेश विसर्जन ठिकाणाहून सात टन निर्माल्य गोळा करण्यात आले असून या निर्माल्यांपासून खत निर्मिती केली जाणार आहे. रेवदंडा येथील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे वृक्षारोपण व संगोपन, स्वच्छता अभियान, आरोग्य तपासणी शिबिर, प्रौढ साक्षरता वर्ग, तलावातील गाल काढणे, विहीर पुनर्भरण आदी विविध सामाजिक कार्य केले जात आहेत. याबरोबरच गणेश विसर्जन वेळी निर्माल्य तलावात अथवा नदीत सोडण्यात येत असल्यामुळे होत असलेल्या पाणी प्रदूषण टाळण्यासाठी प्रतिष्ठानच्या वतीने गणेश विसर्जन वेळी निर्माल्य गोळा करून त्यांच्यापासून खत निर्मिती करण्याचा उपक्रम देखील मागील काही वर्षापासून हाती घेण्यात आला आहे. यावर्षी पेण शहर व तालुक्यातील दीड दिवसांचे एक हजार नऊशे शहात्तर, पाच दिवसांचे चार हजार एकशे चार व श्री गौरी मूर्ती सातशे पाच, अनंत चतुर्दशीच्या दिवशी आठशे चव्वेचाळीस बाप्पांचे विसर्जन करण्यात आले. यावेळी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या सदस्यांनी पेण शहर व तालुक्यातून सात टन एकशे अकरा किलो निर्माल्य गोळा करण्यात आले आहे. यासाठी पेण शहरातील तसेच पेण तालुक्यातील वाशी नाका, वाशी, रावे, वरवणे, वरसई, सापोली, धावटे, आंबिवली, जिते, हनुमानपाडा, दादर, शिर्की, वडखल, भाल या गावाच्या अंतर्गत येणारे बैठकांतील आठशे सत्याहत्तर श्री सदस्य सहभागी झाले होते. या गोळा केलेल्या निर्माल्यापासून सेंद्रिय खत तयार करण्यात येणार आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.